नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा तूर बाजारभाव, तूर मार्केट रेट टुडे. आजच्या मितीला सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे कारंजा या ठिकाणी 7550 रुपये. कारंजा तूर मार्केट रेट 7550 रुपये. अमरावती, नागपूर, अकोला, कारंजा, वाशिम या महत्त्वाच्या शहरातील आजचा तूर मार्केट रेट, तुरीचा आजचा बाजारभाव, आजचा तूर बाजारभाव काय आहे सविस्तर चर्चा करून घेणार आहोत चॅनलच्या माध्यमातून. सुरुवातीला तुम्ही जर नवीन असाल, तूर बाजारभावाचे लेटेस्ट मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातील लातूर असेल, अमरावती असेल, वाशिम असेल या सर्व ठिकाणी 70-75 रुपये प्रति किलो बाजारभाव आजच्या मितीला तुरीला मिळत आहे. काल बार्शी या ठिकाणी 9000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला होता. नागपूरमध्ये आज 1904 क्विंटल आवक आलेली आहे. 6900 ते 7400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर शहरामध्ये आहे. सरासरी दर 69 ते 74 रुपये नागपूरचा बाजारभाव आज आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट आहे अमरावती, 3205 क्विंटल आवक आलेली आहे. 6800 ते 7300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये आहे. सरासरी दर अमरावतीमध्ये 68 ते 73 रुपये. त्यानंतर कारंजा सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 6950 ते 7550 रुपये. 370 क्विंटल आवक कारंजा या शहरामध्ये आजच्या मितीला आलेली आहे. अकोला 1003 क्विंटल आवक आलेली आहे. 6200 ते 7400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला शहरामध्ये आहे. सरासरी दर अकोलामध्ये 62 ते 74 रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट लातूर मार्केट, 3005 क्विंटल आवक आले, 6800 ते 7200 रुपये प्रति क्विंटलचा उच्चांकी बाजारभाव लातूरमध्ये मिळाला आहे. सरासरी दर लातूरमध्ये 68 ते 72. त्यानंतर हिंगणघाट 6000 ते 7300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सरासरी आवक जर बघितली हिंगणघाटमध्ये तर 2200 क्विंटल आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील हिंगोली 6500 ते 7000 रुपये, कारंजा 6300 ते 7500 600 रुपये, मुरुम 6500 ते 6800, लातूर 6800 ते 7200 300 रुपये, अमरावती 6900 ते 7200, धुळे 5400 ते 6200, चिखली 6500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, जिंतूर 6700 ते 6900, गंगाखेड 7000 ते 7100, तसेच उमरगा 6600 ते 6900. लाल तूरचे बाजारभाव जामखेड पांढरी तूर 6600 ते 6800, लोकल उमरेड 6000 ते 6700, तसेच दुधनी 7200 रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव आजच्या मितीला दुधनी या ठिकाणी. पुलगाव 6600 ते 6900, नांदूर खांडेश्वर 6700 ते 6900, तसेच वैजापूर 4000 ते 6650 लोकल जे काही तूर आहे. शेवगाव बोदेगाव 7600 ते 6700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे शहर आहे या शहरांतील आजचा तूर मार्केट रेट. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. तूर, सोयाबीन, मका, हरभरा, कापूस यांचे लेटेस्ट अपडेटेड मार्केट रेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून सांगा की आपण कोणत्या ठिकाणाहून आमचा व्हिडिओ बघत आहात. धन्यवाद मित्रांनो.